नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी शपथ घेतल्यानंतर लागलीच आपण मराठा आरक्षण तेही सरसकट आणि OBC प्रवर्गातून द्या अशी मागणी करत आपण ही मागणी 24 जानेवारीपर्यंत पूर्ण केली नाही तर आपण परत 25 जानेवारी 2025 पासून अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषणाला प्रारंभ करणार असल्याची घोषणा केली होती आणि त्या घोषणेप्रमाणे उद्या अंतरवाली सराटी येथे मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासंबंधित संदर्भात उपोषणाला प्रारंभ करणार आहेत. यावेळी त्यांनी उगीच गर्दी करायला येऊ नका, तर माझ्यासोबत साखळी उपोषण करण्यासाठी या असं मराठा बांधवांना आव्हान केलेलं आहे. आता मनोज जरांगे पाटील यांची मागणी देवेंद्र फडणवीस सरकार कधी करतं, किती दिवस मनोज जरांगे पाटील यांना उपोषण करावं लागतं याकडं मराठवाड्याचंच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहणार आहे. कारण यापूर्वी मराठा आरक्षणासाठी जवळपास 8 ते 9 वेळेस मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण केली आहे. प्रत्येक वेळी आश्वासनावरच आश्वासनं देऊन त्यांना उपोषण मागं घेण्यास त्या त्या वेळच्या सरकार गेल्या वेळच्या सरकारनं त्यांना भाग पाडलं होतं. यावेळी मात्र मनोज जरांगे पाटील काही तो सोक्ष मोक्ष लागल्याशिवाय आपण आपलं आमरण उपोषण मागं घेणार नाही असं जाहीर केलेलं आहे. त्यामुळं आता देवेंद्र फडणवीस आणि त्यांचं महायुतीचं सरकार याबाबत काय निर्णय घेतं याकडं आता सर्वांचं लक्ष लागून राहणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेला शक्तीपीठ महामार्गास आता त्यांनी जरी म्हणलं असलं तरी की नागपूरपासून सांगलीपर्यंत कोणाचा विरोध नाही, मात्र आता पार सांगलीत पण आज तेथील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलं. सोलापुरात पण तसंच आंदोलन झालं, धाराशिवमध्ये झालं, लातूरला झालं, हिंगोलीत झालं आणि नांदेडमध्ये पण झालं. त्यामुळं नक्कीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना योग्य ती माहिती प्रशासकीय यंत्रणेकडून मिळाली नसल्यामुळं त्यांनी ते गेल्या 8-10 दिवसापूर्वी जे वक्तव्य केलं होतं ते केलं असावं असं दिसतंय. आता मग हे शक्तिपीठाला विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांचं ते कसं <clears throat> समजूत घालतात आणि त्यांचा हा शक्तिपीठ महामार्गाचा ड्रीम प्रोजेक्ट कसा मार्गी लावतात याकडं आता सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज दावोसच्या दौऱ्याहून परत मुंबईत दाखल झालेले आहेत. आज संध्याकाळी त्यांची आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवारांशी पण बैठक होईल असं दिसतंय. त्यातच आज देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी मालेगावचा कार्यक्रम पार पडल्यानंतर ते आता त्र्यंबकेश्वराच्या दर्शनाला गेले आहेत आणि त्र्यंबकेश्वराचं दर्शन घेऊन ते परत ते थेट मुंबईत दाखल होणार आहेत. त्यामुळं राजकीय उलथापालत काही होणार नाही, मात्र या चौघात म्हणजे अमित शहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्यात बैठक होईल, चर्चा होईल असं दिसतंय. आणि सगळ्यात महत्त्वाचा यांच्या बैठकीसमोर विषय असेल तो रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा. पालकमंत्रीपदाची यादी दावोसला जाता जाता मुख्यमंत्र्यांनी जाहीर केली, मात्र ते जाहीर झाल्यानंतर रायगड आणि नाशिकमध्ये पालकमंत्र्याच्या नेमणुकीवरून वादाला सुरुवात झाली, नाराजी नाट्य सुरू झालं. त्यामुळं मग दावोसहूनच मुख्यमंत्र्यांनी नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदाची जी घोषणा केली ती त्याला स्थगिती दिली. मात्र ही स्थगिती दिली असली तरी परवा रविवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण जाहीर झालेले म्हणजे नाशिकचे गिरीश महाजन आणि रायगडच्या आदिती ठाकरे याच ध्वजारोहण करतील असं शासनानं शासनाकडून माहिती दिली जात आहे. मात्र आज रात्री या दोन्ही पालकमंत्रीपदाबाबतचा प्रश्नावर चर्चा होईल आणि महायुतीतले हे तीन दिग्गज नेते तो प्रश्न सोडवतील असं दिसतंय. बघूया आता काय काय याच्यात घडतंय ते. एकंदरीत पाहता महायुतीनं अगदी 200पेक्षा जास्त जागा जिंकून बहुमत मिळवलं असलं तरी त्यांच्या अंतर्गत मात्र वाद हेवेदावे सुरूच आहेत असंच हे एकूण याच्याहून दिसतंय. आता हे वाद हेवेदावे माध्यमांसमोर किंवा पूर्ण राज्यासमोर येऊ नयेत यासाठी हे तीन नेते आज आपल्या या बैठकीत निर्णय घेतील आणि आपल्या समर्थकांना तशी समज देतील असंही सांगितल्या जाते. बघूया ते काय निर्णय घेतात, समर्थक आमदारांना काय सांगतात आणि मग हे समर्थक आमदार मंत्री त्यांचं ऐकतात की परत अजून हेवेदावे आणि भांडणं सुरू करतात, याकडेही संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहणार आहे. असो, आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.